नमस्कार मंडळी, आमच्याकडे ना गौरी गणपती विसर्जन असतं ना त्या दिवशी चणे वाटतात, म्हणजे प्रसाद तिकडे खाली पर्यावरती वाटत नाही, घरी येऊन इकडे चण्याचा प्रसाद, फळांचा प्रसाद दिला जाते.
प्रथा आहे.
बघा मी पण अशी त्याच्यासाठी पिशवी घेऊन चालले, म्हणजे प्रत्येक माणसामागे ते चणे दिले जातं, म्हणजे सुका असं म्हणून चण्याचा प्रसाद, असं आमच्या गावामध्ये पद्धत आहे. तुमच्याकडे पण अशी आहे का? मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते कसे चणे वाटतात ते. हे बघा इकडे ना आमच्याकडे आता फळांचा प्रसाद हे करतायत.
बघू नका बघू नका. अरे आता ही वाटण्या नाही येणार ते कामावर लागणार ना. सार आहे सफरचंद.
हे बघा इकडे सर्व फळांचा प्रसाद आहे. बाबा आहेत गावाकडचे सगळे.
हा डाळिंबी पण खायला. ए ए बारकी ताटली आण ताटली.
विसर्जनाच्या दिवशी असं आमच्याकडे संध्याकाळी घरी येऊन असा प्रसाद देतात. हे बघा हा फळांचा आहे, त्याच्यानंतर चण्याचा प्रसाद.
हव्या ए अजून एक आण हे डाळिंब्यासाठी.
हे बघा हा फळांचा प्रसाद ना सगळा रेडी झालेला आहे. बघा सगळा प्रसादासाठी आलेला आहे, चण्याचा प्रसाद, फळांचा प्रसाद. हे कोणाकोणाला भेटला आहे रे? हे बघा सगळे पिशव्या पिशव्या दाखवा. हा या प्रसादाच्या पिशव्या सगळे घेऊन रेडी आहेत. भाऊ तुमची कुठं आहे? आई तुमची पिशवी दाखवा. आईच्या आईची अरे
तुझी कोणती पिशवी? ए
अमोलला तुझी पिशवी कुठं आहे?
खिशात खिशात.
हा याच्या खिशात आहे, लपून ठेवतो, काढत नाही तो, दाखवत नाही. सर पिशवी दाखव. ए सगळ्यांनी पिशव्या दाखवा रे.
कसं काय बोलतो
हा चण्यासाठी, बाकी काय काय नाही होत, चालतंय.
हे बघा प्रसाद घ्यायला एवढा बाजार भरलाय. ए ही माझी आहे माऊ, ही माझी. हा माऊ दाखव.
अरे चांगलं आहे, वासिक आहे,
ऋषभ तुझी कुठं आहे पिशवी?
कसला येणार आहे? चांगलाच वास येणार आहे.
सेंटेड चणे
ए ऋषभ
खाणारा तो, घेणारा तो आहे. हा
इकडे आई आहेत बसल्या आहेत.
तो सगळं सर्व खाणार आहे.
हे बघा अमोलदाने वाटायला सुरुवात केलेली आहे. माझी
वाटा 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 हे वाटा ना आता थोडं कडवून दिलेलं आहे आता.
त्या बघा समोर ढोल. हे लाईनीत वाटत रे.
संसार कुठं आहे?
हे घ्या अजून कोणतरी, पटकन होईल.
आम्हाला मिसळ पाव खायची होती वहिनी, काय हो मिसळ पाव खायची होती वहिनी.
आम्ही एवढे ठरवत होतो कोणी प्रोत्साहन नाही दिलं.
प्रोत्साहन दिलं नाही वहिनीला. अरे कुठं ती कुठं पण घेणार नाही.
नको घेऊ, चणे घेणार ना?
हे माझं
सगळ्यांच्या घरात स्वयंपाक आहे.
मग काय बरोबर काय केलं नाही असं सगळ्यांनी.
अहो ही माझ्या शिकन.
पप्पाचं पण घेतो.
अरे एकच पिशवी आणली का?
हा पेढ्याचा प्रसाद, पेढे इकडं काय वाटतंय? हम्म हे बघा हे दाखवा रे कोणा कोणाचा काय काय येतो.
दिला का?
हे भाऊ आपलं दाखव सर. काय इकडं काय
इथून घे, इथून दरवाजात ना.
कसं करत राहा. हे दाखवा रे कोणाकोणाचा काय काय प्रसाद. ह्या आईने बघा आमच्या तिकडे पानांवरती ठेवलेलं आहे, कुड्याच्या पानावर. इकडं कोणाचा आहे? स्वराचा विजावून तुमचा कुठं आहे? हा आहे ना, दाखवा.
आमचा संपला अर्धा.
दिलंय सर्वांना दिलंय.
हे खाता ते बघा उपयोग.
अर्धा संपला.
ते ह्याच्यात नाही.
हो बहिणी, तुमच्याकडे काय काय आहे बघू दे. हा आईस.
नंतर वहिनी दिली त्याच्यात.
दे बाजूला.
हे आमच्या अव्या भाऊला पेढे वाटतायत, पेढे पेढे त्यांना नाही, मोदक मोदक पेढे नाही आता.
अजून तेवढं पुरव.
मोदक आणि गुळ वाटतं.
मोदक आणि गुळ नाही, कडक लाडू.
तोच मोदकच आहे.
भाऊंचा. आई तुमचा काय काय आहे? हा आई आमच्या खायला बसले, त्यांना खाऊ दे, दात कमी आहेत ना म्हणून सावकाश सावकाश खातायत.
अरे बुंदीचा लाडू
तर तुम्हाला गुळ पाहिजे?
भाऊ मला द्या गुळ जरा. हा बघा, हा मला
खाऊन घ्या. हवाय अजून?
मोडला कसा असतो.
पायाला पहिलं उकडी पडायचं.
हे बघा बाबांनी ना हा टॉवेल अंतरलाय चण्यांसाठी, चण्यासाठी चणे. इकडे चण्याच्या पिशव्या काढलेल्या आहेत बॅग बाहेर आहे बघा. फळांचा प्रसाद झालेला आहे, आता चण्याचा प्रसाद. आता हा टॉवेल अंतरलाय ना त्याच्यावरती चणे ठेवणार, चणे, चण्याचा प्रसाद. हा जोरातच आहे, चण्याचा प्रसाद आता त्या टॉवेलवरती ठेवणार. आणि ते बघा इकडे बाबा काढतायत, दाखवते तुम्हाला. हा बघा त्या परातीत हे बघा कसा ठेवलाय.
कापून आणून नाही तुला. हा हा बरोबर.
केस कापायचे.
राहू दे, बाहेर वाटतं तुम्ही. आवाज शांत.
हे का आले दादा संतो दादा.
मानसी
हे बघा दादा आता चणे वाटतात सगळ्यांना.
ते तुमचा टोपी नाही
आहे ना तिथं.
पगडे बांधा खाली.
ते पगडं बांधायचं मगाशी बांधलं.
हम्म.
खाली पगडे बांधा.
हे बघा चणे वाटताना पण आम्ही गांधी टोपी घालतोय बघा. विसरलेले दादा परत घालतायत आता.
पल्लवीला काम आहे.
हे बघा टोपी घालतायत.
गांधी टोपीच आहे ती. राम राम.
राम राम. हे बघा कसं चणे वाटतंय. हा चण्याचा प्रसाद आहे, चण्याचा.
ए शांतता घ्या, सगळ्यांना भेटतात रे.
ते शांत राहायचं.
हे माझं त्या पिवळ्या पिशवीत घ्या, कुठे गेली? अगं बाय. हा
बिपिन, अगरबत्तीची काडी दे.
स्वरा आपलं तिघांचा. हा सार्थक तुझे आणि माझा पिशवीत.
ते आमच्याकडे दिला असता तरी चालला असता.
हे पिशव्या वरती करा रे, पिशव्या दिसत नाही चणे घेताना. पिशव्या पिशव्या जरा वरती करा.
नाही नाही
नको आता काय करायचं.
हा व्हिडिओ
बाबांनी दिला.
नाही नाही, काढे का
दोघांची
एक एक वाटणी भरती
आवाज बंद करा रे, आवाज जरा आपापसात बसले जरा. इथं काय चाललंय जरा बघा इकडे लक्ष.
माझ्या तिकडे, दीदीकडे आमच्या.
एका ठिकाणी
पलटी करा, पलटी करा.
चार बोल, चार बोल एकदा. हा बस, thank you बोल सरा.
माझे पण द्यायचे, म्हणजे दोघांचे पण दिले. झालं झालं आमचं आलं की शांत राहून
ओ विजाऊ, तुमचा जरा तो खोका. ओ विजाऊ, ओ विजाऊ, तुमचा तो खोका दाखवा ना, कसा बनवला आहे ते चणे कसं ठेवतं. असं असं जरा चणे दाखवा, त्यातले चणे नाही दिसत आहे. हा हा, हे बघा, कुड्याच्या कुड्याच्या पाण्यात घेतला नाहीत खोका करून. खोका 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 आम्ही बोलतो.
त्याच्याकडं दोन दे, बंड्याकडे एक.
किती? दोन ना? दोन.
आणि शालिनी आली.
स्वरा घे पिशवी, स्वरा.
हे प्रत्येकाने सांगून घ्या.
स्वरा पिशवीत घे आपल्या बेबी आई चणे. त्या सफेद पिशवी, चण्याच्या पिशवीत चणे घे. हा
हे विचार
अरे सार्थकच्या हा इकडे घ्या. एकाचे
बाबांची पिशवी आहे ना तुमच्याकडं?
दुसरे कोणाचे राहिले आहेत घरातल्यांचे?
तुझ्या बायको.
हे बघा, जे लोक घरी आहेत, कोण कोण जेवण बनवत आहेत, लहान मुलं झोपलेत आता, त्यांचे पण आम्ही चणे देतो, बरोबर ना?
तिकडे भारतीजवळ दिला ना.
भारतात गेलं पुढच्या.
सार्थक पण आमचा झोपलाय माझा मुलगा, तरी पण त्याचे पण चणे दिलेत. कोण कोण जेवण बनवत आहेत घरी त्यांचे पण दिलेत.
मी बोललो बरोबर.
होय.
हो आनंद द्या.
हात पुसायचा ना.
गोमा गोमा द्या.
हात पुसला मी आता फडकवतो. ए भाऊ भाऊ तू फडकं घे ना, फडकं फडकं.
हा त्याच्यात ठेवा. हो गोमा द्या ना.
इकडे इकडे
नाही आठवण करा.
दे इथं दे.
हे घ्या रे, कोण कोण नाही आले त्यांचे घ्या रे.
हा
हे आर्यन त्याला
नाही पण नसते चणे
वहिनीची दे.
हा झालं झालं.
दिलं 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 दिलं.
हे भाईजी
हे पुनवणी संतोषा ते आधी आणि निर्मला काकू, आधी निर्मला काकू
टाका दोन टाका. हा हो
हा दिले ना.
अरे खायला दिलेत ना त्याने, परत देणारच का आता
भाऊ
सहा
द्यायला?
चार
सहा
दोन ते हा
भाऊने सहा दिला ना.
दिद्या हो आता ना.
ते चण्यात नको, ते ओलं होईल सगळं.
तुझी झाली
हे भाऊ बिऊचे दिले काय?
आले आले भाऊ भाऊ
आधी भाऊ
हे यांचं हे संतोषा
हे आकाचे तिकडे तिकडे दिलं नाही.
हे आपापल्या आठवणी करून घ्या.
हे आपल्या आपल्या आठवणी करा. हे आता दुसरं
आता नाही मागे
ते ऋषभ हे ठेव साईडला, कोकाटे देत तिकडे नाही तर टाक.
भाऊ म्हणतील या वहिनी ना येड्या साऱ्या.
आम्हाला पण नाही आहे.
उलट करा उलट.
हे बॅटरी बंद करा, कोणी केणार आहे?
भाऊ बॅटरी बंद कर.
खाली तरी चालतं, हे आम्हाला दिले तरी चालते.
भाऊ बॅटरी बंद कर.
स्वरा आपले चार.
थोडं मागे बस जरा बाबा, मागे बाबा, इथे बाबा, इकडे.
कोणाचं?
स्वरा
बाबा ती देतात देतात.
इकडे बस. धर पकड.
माऊ बॅटरी बंद कर.
अगं हो देत आहे देत आहे.
हे बघ असे परत परत आता.
मी कुठं धरून
डायरेक्ट खातात ना.
अगं हो देतात तिकडं. मम्मी
पोळे करणार नाही.
नाही का
करावं लागतात ना.
हे आपल्या इकडेच चांगलं आहे. टाका टाका.
म्हणजे अक्षयला अक्षय आणि आमच्या
नाहीतर आपण
ए, ठीक आहे.
ए बा ए ए ए
असंच रे, मस्करी करतात.
धर धर
काय लागते बघ.
काय आलं? काय नाही.
काय लागते?
गप.
आहेत ना, हे आहेत ना.
ए चिमण्या.
हे बघा, हे टॉवेल मध्ये असतात ना, ज्याने मांडलेत त्याला ते.
कसं वाटतं?
आणि अं, असा विसर्जनच्या दिवशी चण्याचा प्रसाद कोणाकोणाकडे वाटतात ते सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. असं आमच्या गावामध्ये अशी प्रथा आहे चणे चणे वाटण्याची.
कोण रे?
हे बघा, एवढे माझे बाबा एवढे झाले. हे ते ते-